नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
स्नेहालय प्रेरित अनामप्रेम संचलित अनामप्रेम नोकरी प्रशिक्षण केंद्र, मोफत नोकरी व प्रशिक्षण. बेरोजगार, अपंग, मूकबधीर, अस्थिव्यंग मुलामुलींना प्रशिक्षणानंतर हमखास नोकरीची मिळणार हमी. प्रवेश देणे चालू आहे. प्रवेशाविषयी अटी: 10वी पास, नापास, अपंग, अस्थिव्यंग, मूकबधीर मुलामुलींनाच मिळणार मोफत प्रशिक्षण. अपंग प्रमाणपत्र असणे बंधनकारक. वयोमर्यादा 18 ते 30 वर्ष असावी. प्रशिक्षणाकरिता निवासी राहणे बंधनकारक. कमीत कमी 40%पेक्षा अधिक अपंगत्व असणे आवश्यक. प्रशिक्षणानंतर महाराष्ट्रातील विविध कंपन्यांमध्ये नोकरी करण्याची संधी. ITI, diploma, computer engineering झालेल्या अपंग, मूकबधिरांना विशेष प्राधान्य. प्रशिक्षण मोफत असल्याने संपूर्ण कालावधीमध्ये उपस्थित राहण्याबाबत मिळणार नोकरीची संधी. प्रशिक्षण कालावधी किमान 2.5 महिने असणार. प्रशिक्षण कालावधी अनामप्रेम मार्फत भोजन व निवासाची मोफत सोय. प्रवेशासाठी संपर्क: अनामप्रेम, महात्मा गांधी मैदान, अहमदनगर, 99751 64693. दुसरा नंबर 9272515212. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांग शिक्षणासाठी विभागात स्वतंत्र संचालक हवा, दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांचे मत. पुणे, पुढारी वृत्तसेवा. राज्यात दिव्यांग व्यक्तींच्या शिक्षणाची जबाबदारी शिक्षण विभागाकडे देण्याबरोबरच याच्या योग्य अंमलबजावणीकरिता या विभागाला स्वतंत्र संचालक असायला हवा. असे संचालक नियुक्ती करताना शक्यतो सैन्य दलातील माजी अधिकाऱ्याला प्राधान्य द्यावे, असे मत महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी व्यक्त केले. दिव्यांग कल्याण सेंटर ऑफ एक्सलन्स. मुख्यमंत्र्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील दिव्यांग कल्याणासाठी सेंटर ऑफ एक्सलन्सची घोषणा केली आहे. हे सेंटर STP आणि SSPUच्या मदतीने व राज्य सरकारच्या दिव्यांग कल्याण विभागाद्वारे स्थापन करण्यात येणार आहे. या केंद्राच्या निर्मितीसाठी राज्य दिव्यांग कल्याण विभाग निधी उपलब्ध करून देईल. दिव्यांग नागरिकांना आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र सरकारचा दिव्यांग कल्याण विभाग, सायन्स आणि टेक्नॉलॉजी पार्क पुणे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि बालकल्याण संस्था यांच्या वतीने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात एक दिवसीय कार्यशाळेचे व प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी बच्चू कडू बोलत होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, कुलसचिव doctor Vijay Khare, science and technology पार्कचे महासंचालक डॉक्टर राजेंद्र जगदाळे आदी उपस्थित होते. दिव्यांग व्यक्तींना येणाऱ्या समस्यांवर चर्चा, त्यांच्या कौशल्य विकासाच्या दृष्टीने करावयाच्या उपाययोजना, त्यांनी आत्मनिर्भर व्हावे यासाठी उद्योजकाच्या दृष्टीने प्रवृत्त करण्यासाठी चर्चासत्रे, कार्यशाळा आणि दिव्यांग उत्पादने तयार करणाऱ्या विशेष स्टार्टअपचा सहभाग असणाऱ्या प्रदर्शनाचे आयोजन या एकदिवसीय विशेष कार्यशाळेने केले होते. बच्चू कडू म्हणाले, विविध क्षेत्रात उच्च तंत्रज्ञानासंबंधी संशोधन सुरू आहे. मात्र एखाद्याला जन्मजात येऊ शकणारे कोणतेही शारीरिक अपंगत्व टाळण्यास मदत करणाऱ्या संशोधनाकडे फारसे लक्ष दिले जात नाही. अशा संशोधनाला सर्व संबंधितांनी प्रोत्साहन द्यायला हवे. राज्याच्या 6 लाख कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पापैकी केवळ 1400 कोटी रुपयांची तरतूद दिव्यांग कल्याणासाठी केली आहे. उद्घाटन सत्रात एकनाथ शिंदे हे व्हिडिओद्वारे सहभागी झाले. ते म्हणाले, राज्यातील सुमारे 3% लोकसंख्या ही दिव्यांगांची आहे. त्यांच्या कल्याणासाठी शासनाकडून अनेक योजना राबविण्यात येत आहे. दिव्यांग कल्याणासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. संजय कदम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर मिलिंद कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. धन्यवाद. बातमी आवडल्यास वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.